नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये जवान आणि वाहन चालक पदाची परीक्षा दिलेली होती आणि जे विद्यार्थी 1 किंवा 2 मार्काने आपापल्या कॅटेगरीमधून पहिल्या यादीमध्ये वगळले होते, कटले होते, त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क अर्थात एक्साईज डिपार्टमेंटची या ठिकाणी तब्बल 60 पदांची वेटिंग लिस्ट लागलेली आहे, त्याची माहिती आपण घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवे भरतीची अपडेट, नवनवीन जाहिराती, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, GK या संपूर्ण विषयाची तयारी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून करून घेत असतो. तर आता वेळ न घालवता या ठिकाणी बघूया महत्त्वाचा व्हिडिओ आजचा हा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल महाराष्ट्र शासन आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय प्रसिद्धीपत्रक. उपरोक्त वाचले येथील अनुक्रमांक 1 वरील दिनांक 17/11/2023 रोजीच्या जाहिरातीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागात जवान आणि जवाननी सरळ सेवा पदाची भरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये नामनिर्देशनाद्वारे अंतिम निवड झालेल्या उमेदवाराच्या कागदपत्र पडताळणी अंती पात्र उमेदवाराचे नियुक्ती आदेश उक्त वाचामधील अनुक्रमांक 2 वरील दिनांक 14/10/2024 अन्वये निर्गमित केले आहेत. उमेदवाराची नामनिर्देशनाद्वारे निवड झाल्यानंतर काही उमेदवार कागदपत्र पडताळणी वेळी गैरहजर राहिले होते, तर काही उमेदवाराच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी निदर्शनास आल्या होत्या. तसेच पात्र उमेदवारांना समक्रमांकाचे आदेश दिनांक 14/10/2024 अन्वये नियुक्ती आदेश दिले होते, परंतु त्यापैकी काही उमेदवारां या विभागात मुदतवाढ देऊन सुद्धा हजर राहिले नाहीत. अशा सर्व उमेदवाराची निवड नियुक्ती या कार्यालयाचे समक्रमांकाचे आदेश दिनांक 15/1/2025 अन्वये रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना सांगून सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो जॉईन झाले नाहीत, त्यांना अतिरिक्त वेळ सुद्धा वाढून दिला तरी देखील विद्यार्थी जॉईन झाले नाहीत. त्याचप्रमाणे सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणामधील माजी सैनिकांमधील 9 उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे शासन निर्णय दिनांक 25 जानेवारी 2024 अन्वये सदरच्या रिक्त जागा त्याच सामाजिक प्रवर्गातील प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येत आहेत. तर मित्रांनो, आपणास माहिती आहे महाराष्ट्र राज्य शासन निर्णय 25 जानेवारी 2024 अन्वये प्रकल्पग्रस्त असेल, खेळाडू असेल, भूकंपग्रस्त असेल, दिव्यांग असेल आणि माजी सैनिक असेल, जर त्या कास्टमध्ये तो विद्यार्थी उपलब्ध झालेला नाही तर त्याच कास्टमधील पुढील जनरल विद्यार्थ्याला काय मिळेल? संधी मिळेल. अशा 9 उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी उपरोक्त बाबी विचारात घेता निवड नियुक्ती रद्द करण्यात आलेल्या 51 जवान 34 व जवाननी वाहन चालक 17 तसेच माजी सैनिक या समांतर आरक्षणातील 9 जवान उमेदवार असे प्रतीक्षा सूचीतील एकूण 60 उमेदवारांची निवड करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकूण जागा जी होत्या, स्पेशली जे जवानमध्ये जे होते विद्यार्थी, 34 विद्यार्थी कागदपत्र पडताळणी आणि काही विद्यार्थी जॉईन झाले नाहीत, असे 34 आहेत. त्यामध्ये वाहनी चालक 17 आहेत, 34 तर एकूण 51, त्यामधले 34 या हजर झाले नाही, वाहनी चालकच्या 17 आणि 9 जवान जे जागा होत्या ते माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे त्या त्या कॅटेगरीतील विद्यार्थी 9 विद्यार्थ्यांना संधी मिळाली. अशी प्रतीक्षा सूचीतील निवड केलेल्या 60 उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची पडताळणीबाबत यथाअवकाश कळविण्यात येईल, त्याबाबत स्वतंत्ररित्या अवगत करण्यात येईल. सोबत निवड यादी या ठिकाणी आपण पाहणार आहोत मित्रांनो. डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई. म्हणजे तब्बल एक नव्हे दोन नव्हे मित्रांनो, 60 विद्यार्थ्यांना संधी मिळाली. 51 जे होते विद्यार्थी त्यामध्ये जवान 34 आणि 17 जे आहेत ते वाहन चालक आणि माजी सैनिक उमेदवार 9 मिळाले नाही, म्हणून त्यांना अगेन्स्टमध्ये काय आहे त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवाराला या ठिकाणी संधी मिळालेली आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी हे जे आहे जवान कॉन्स्टेबलची जर एकूण लिस्ट पाहिली आपण तर ती 43 विद्यार्थी आहेत एकूण कॉन्स्टेबल. तर या 43 विद्यार्थ्यांमध्ये बघा पहिले जे काही विद्यार्थी आहेत VJA general against x सर्व्हिसमॅनची या विद्यार्थ्याला जागा मिळालेली आहे. VJAचा विद्यार्थी आहे, VJAचा एक्स सर्व्हिसमॅन उपलब्ध झाला नाही म्हणून VJAचा विद्यार्थी जो आहे रवी किरण नामदेव जाधव याला या ठिकाणी संधी मिळालेली आहे. त्यानंतर NTB general against ex service म्हणजे NTB माजी सैनिक उमेदवार मिळाला नाही म्हणून NTBचा जो कोणता नेक्स्ट उमेदवार असेल NTB कास्टमधला मेरिटमधला त्याला माजी सैनिकाच्या अगेन्स्टमधली या ठिकाणी जागा मिळालेली आहे. त्यानंतर SC general जो उमेदवार आहे त्याला देखील एक्स सर्व्हिसमॅनची मिळालेली आहे जागा. त्यानंतर पुढे परत SC जनरलला त्याला देखील against ex serviceman, SC general against ex serviceman, SC general against ex serviceman, म्हणजे SCच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे काय मिळाली मित्रांनो, जागा मिळालेली आहेत. जवळपास SCचं मेरिट जर पाहायला गेलो आपण तर 152 मार्कापर्यंत आलेला आहे 152. आणि ओपन जे आहे, open general against part time म्हणजे पदवीधर अंशकालीन उमेदवार मिळाला नाही म्हणून या ठिकाणी नेक्स्ट ओपनचा जो काही मेरिट असेल विद्यार्थी तो 167 मार्कावरचा या ठिकाणी घेतलेला आहे, ऋषिकेश इंगळे याला घेतलेला आहे. त्यानंतर open general against part time परत 166 mark, open general against part time 166, म्हणजे पदवीधर अंशकालीन उमेदवार मिळाले नाही, माजी सैनिक उमेदवार मिळाले नाहीत म्हणून त्या त्या कॅटेगरीतील उमेदवारांना इथे संधी मिळालेली आहे मित्रांनो. आता बघा, हा जर मुद्दा तुम्हाला समजला नसेल, अगेन्स्टचा जो काही GR होता आपला शासनाचा तो म्हणजे कधीचा, 25 जानेवारी 2024चा. या GRनुसार ज्या कास्टमध्ये जी जागा आहे, आता बघा जसं की हे पहिली जागा VJA याची माजी सैनिकाची एक जागा होती समजा, आणि तो माजी सैनिक उमेदवार मिळाला नाही म्हणून VJA कास्टमधलाच काय असेल जनरल विद्यार्थी त्या ठिकाणी घेतला. आता काही जणांना वाटेल की बाबा मला 161पेक्षा 165 मार्क आहे, माझा विचार व्हायला पाहिजे, पण नाही, ती जागा माजी सैनिकाची रिक्त होती म्हणून तिथे दिलेली आहे. अशाच प्रकारचं हे माजी सैनिक अगेन्स्टच्या जागा आहेत सर्व. त्यानंतर PT म्हणजे पार्ट टाईम म्हणजे पदवीधर अंशकालीन उमेदवार मिळणं शक्यच नव्हतं इथं देखील, म्हणून पदवीधर उमेदवार सगळे ओपनच्या ज्या काही पदवीधर उमेदवाराच्या जागा होत्या जवळपास 1, 2, 3, 4 या 4 जागा ओपन जनरलमध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर VJAचं जे काही मेरिट असेल तो उमेदवार भेटला नाही, पुढं सोडून गेला म्हणून तो जनरलमध्ये दिलेले आहे सगळ्या जागा हे बाकीच्या. हे अशा प्रकारचं मित्रांनो जे आहे ते मेरिट आलेला. एकूण 43 विद्यार्थी निवडले, त्याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅन मिळालेत तर या ठिकाणी EWS ex serviceman 100 मार्कावर निकाल आहे फक्त, आणि OBC ex serviceman 96, 96 मार्कावर काय आहे मित्रांनो निकाल आहे. वाहन चालकाच्या म्हणजे या ठिकाणी जवानच्या जागा ज्या आहे कॉन्स्टेबल एक्साईज जबरदस्त पोस्ट आहे मित्रांनो ही. महाराष्ट्र पोलीस प्रशासनामध्ये तयारी करणारे विद्यार्थी जे आहे ते पोलीस भरतीचे त्यांनी कॉन्स्टेबलचा फॉर्म भरला असेल, अशा 43 विद्यार्थ्यांना या ठिकाणी ही आनंदाची बातमी आहे. त्यानंतर याच एक्साईज डिपार्टमेंटमध्ये ज्यांनी वाहन जवाननी वाहन चालक पदाचे भरले होते असे 17 विद्यार्थी निवडलेले आहेत. त्याच्यामधला पहिला विद्यार्थी ओपन जनरल हे जे जागा सोडलेले आहेत म्हणजे गेलेले आहेत विद्यार्थी 171, 170 मार्कावाले. तर या ठिकाणी बघा तिसरा जो विद्यार्थी आहे Swapnil Tanaji Patil, open general against part time, याला पार्ट टाईमची जागा मिळाली म्हणजे पदवीधर अंशकालीन उमेदवार मिळाला नाही म्हणून या ठिकाणी याची निवड केलेली आहे. याचा मूळ प्रवर्ग हा EWS मधला आहे विद्यार्थी. तर म्हणजे जर शेवटचा कॅन्डिडेट पाहिला आपण SBCचा एक्स सर्व्हिसमॅनचा वाहन चालकाचा तर 97 मार्कावर या ठिकाणी त्याच्या कॅटेगरीचं मेरिट आहे मित्रांनो. SBCचं NTD 104 मार्कापर्यंत आलेलं आहे. अजून मित्रांनो या ठिकाणी दुसरीसुद्धा वेटिंग लिस्ट जी आहे ती एक्साईज डिपार्टमेंटची लागू शकते मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला ही PDF पाहिजे असल्यास तर आपल्याच याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून हे PDF मिळवू शकता. अन्यथा मला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा, मी तुम्हाला ही PDF पाठवू शकतो. निवड झालेल्या या सर्व 60 विद्यार्थ्यांचे दिग्विजय अकॅडमीकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचं याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली दिग्विजय अकॅडमी हे जे ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून तुम्ही फ्री टेस्ट सोडवू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.